मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आता सिंधुदुर्गातला तर शंभर टक्के झाला, रत्नागिरीचा सुद्धा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. पश्चिम घाट पट्ट्यातला सह्याद्री मार्ग होणार आहे आणि कोस्टल रोड सुद्धा होणार आहे. दहा हजार कोटी रुपयाची तरतूद त्यावेळेला उद्धवजी ठाकरेंच्या सरकारने केली होती आणि तो कोस्टल रोड सुद्धा होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने रस्त्याच्या जवळची जमीन ताब्यात घ्यायची सिडकोच्या माध्यमातून लोकांची आणि ती धनदांडग्यांना विकायची. आज पूर्ण दोडामार्ग परप्रांतीयांच्या ताब्यात गेला, देवगड परप्रांतीयांच्या ताब्यात गेला, रत्नागिरी परप्रांतीयांच्या ताब्यात गेला. ती सगळी जमीन सिडकोच्या माध्यमातून तिथे द्यायची. ग्रामपंचायती असले तर ग्रामसभा विरोध करतील म्हणून सिडको तिथे आणायचा. हा कुटील डाव आम्ही आघाडीच्या लोकांनी हाणून पाडायचं ठरवलेलं आहे. सुदैवाने पत्रकारांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने त्याला प्रसिद्धी दिली. त्यानंतर थातूर मातूर कोकणामध्ये निर्माण झालेला असंतोष शमवण्यासाठी कुठेतरी थातूर मातूर दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे ते आम्ही सिडकोचं नियोजन प्राधिकरण थांबवलेलं आहे. अद्यापही ऑफिशियली जी आर आलेला नाही.